नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, काही दिवसापूर्वी इवाचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्त मी इथे आता डेकोरेशन करते. तर अ, माझ्यासोबत हेल्प करण्यासाठी कोणीच नव्हतं. इवाचे डॅडी ऑफिसला गेलेले आहेत आणि फक्त इवा माझ्याबरोबर आहे. तीसुद्धा सध्या स्कूलला गेलेली आहे. अ, स्कूलमध्ये तिचं बड्डे सेलिब्रेशन होतंच, त्यासाठी ती तिथे गेलेली आहे. नाही तर आज मी तिची सुट्टीच मारणार होते स्कूलला, कारण मला हेल्प करण्यासाठी कोणतरी लागत होतं. अ, जास्त काही मी असं डेकोरेशन करणार नाही, थोडक्यात आवरणार आहे, कारण एकटीने मला या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. आणि बड्डेच्या दुसऱ्याच दिवशी गणपती बाप्पा येणार आहेत, तर दोन्ही दिवस मला फुल म्हणजे टाईम जास्त भेटणार नाही, फुल बिझी असणार आहे मी. आणि अ, गणपतीचं सुद्धा डेकोरेशन उरलेलं म्हणजे बाकीच आहे, मी काहीच केलेलं नाही. अ, त्यामुळे थोडेसे मी बलून्स आणलेले आहेत आणि हॅपी बड्डेचा एक अ, काय ते डेकोर आयटम आणलेला आहे. अ, आता बलून्स कसे लावायचे हा प्रश्न होता. तर मागच्या वर्षी मी एक मशीन आणली होती, अ, जी फाईव्ह हंड्रेडच्या आसपास होती, जी बलून फुगवण्यासाठी यूज होते. अ, एका टाईमला तुम्ही दोन बलून फुगू शकता. तुम्ही बघू शकता, एक तर बलून माझ्याने फुटला. अ, थोडंसं इझी इझी करायला पाहिजे, कारण बलून चिटकलेले असतात काही, तर ते एकदम त्याच्यात हवा भरली ना तर अ, ते थोडेसे फुटण्याचे चान्सेस असतात. अ, इवाला मी आणण्याच्या अगो अ, इवाला मी स्कूलला सोडून आलेली आहे. जोपर्यंत तिला आणायचा वेळ होत नाही तोपर्यंत एक पाच दहा बलून मी फुगून ठेवावे असं वाटलं, पण एक चार पाच बलून फुगवल्याच्या नंतर लगेचच असं वाटलं की आता चला, आता इला इवाचा टाईम झालेला आहे. त्यामुळे हे सगळे बलून्स डायनिंग टेबलच्या खाली ठेवले आणि त्यानंतर मी गेले इवाला आणण्यासाठी. आणल्यानंतर आंघोळ केली आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण दोघी थोडंसं जेवढं जमेल तेवढं डेकोरेशन करून घेऊ. बऱ्याचदा काय होतं की आपल्यासोबत कोणी नसतं डेकोरेशन करण्यासाठी, किंवा मग काही अडचणी असतात किंवा काही कामं असतात. बरेच जण ऑफिस वर्कर असतात, म्हणजे ऑफिसचे जॉब करणारे असतात. तर एक छोटी आयडिया सांगते, जर तुम्हाला बर्थडे डेकोरेशन करायचं असेल ना, अ, थोडेसे बलून्स घेऊन या. अ, एक शंभर रुपयाला साठ रुपयाला पॅकेट असते. मी तर साठ रुपयाचं एक आणलं होतं, ज्याच्यामध्ये तीस बलून होते. अ, तर असे मी दोन पॅकेट आणले होते. अ, आणि माग मागचे चार ते पाच बड्डे इवाचे आम्ही इतके मोठे केले होते, इतकं फुल डेकोरेशन, बाहेरून डेकोरेशनवाला बोलवायचा तर तो दोन दोन अडीच हजार रुपये घेणार आणि केक दोन तीन हजाराचा, असं आम्ही खूप खर्च केले. तर यावर्षी मात्र आम्ही आवर्त घेतलं, कारण अ, खूप खूप जास्त खर्च होत आहेत. त्यापेक्षा इवासाठी काही सेविंग केलेले बेटर राहतील असा हेतू ठेवून आम्ही यावर्षी थोडंसं अ, अ, आवर्तच घेतलं. तर म्हटलं जरी आवर्त घेतलं, छोटी बड्डे पार्टी जरी करत असाल, वेळ जरी नसेल तरी थोडंफार का होईना डेकोरेशन करूया घरच्या घरी. तर अ, हे जे हॅपी बड्डेचं आहे पिंक कलरचं, अ, ते मी आणलेलं आहे. ते ते पन्नास रुपयाच्या आतच असेल त्याची प्राईज, मला आत्ता जास्त काही आठवत नाही आहे. तर ते फक्त त्या अ, त्याच्यासोबत एक लांब असा दोरा, एक रिबीन भेटते, त्याच्यामध्ये ते हॅपी आणि बड्डेवाले जे जे अल्फाबेट्स आहेत, लेटर्स आहेत, ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते एकानंतर एक, एकाखाली एक तुम्ही चिटकवू शकता. तुम्हाला लॉंग असे चिटकवायचे असतील तर मग तेवढे चिटकू शकता, पण शक्यतो आपण त्याच्या पुढे उभे राहून केक कापतो, त्याच्यामुळे एका खाली एकच ते बेटर राहतील. वाढदिवसाचं डेकोरेशन असो किंवा डोहाळ जेवणाचं कुठलंही डेकोरेशन असो, सगळ्यात मेन गोष्ट काय लागते माहिती आहे का? टू साईड टेप. चिकटपट्टी वगैरे थोडंसं भिंतीला चिटकत नाही, पण जी टू साईड टेप असते ना ती इतकी बेटर चिटकते ना, त्याच्यावर दोन तीन वस्तूसुद्धा तुम्ही चिटकवू शकता. मी इथे टू साईड टेप घेतलेली आहे. माझ्याकडे खूप साऱ्या टेप अवेलेबल आहेत. मागच्याही वर्षी आम्ही डेकोरेशन केलेलं. मी मागच्या वर्षी कुठलंच डेकोरेशन यावर्षी यूज केलेलं नाही. मी प्रत्येक वर्षी नवीन आणते. असं वाटतं की आता चला हे हेच डेकोरेशन आपण नेक्स्ट इयर यूज करू, पण जेव्हा परत एकदा नवीन वाढदिवस येतो असं वाटतं की चला जुनं नको, तर जुनंही मी कधी ना कधी ते यूज करेन. बट यावर्षी पण मी एक नवीन कलर घेऊन आलेला आहे. जसा इवाचा ड्रेस आहे त्याच्यानुसारच मॅचिंग मी थीम घेऊन आलेली आहे. बलून्स मात्र मी मल्टी कलर घेतलेले आहेत, कारण एका थीमचे माझ्या मी जिथून गेले होते बलून आणाय तिथे नव्हते, मी जवळूनच आणले होते, मी जास्त काही दूर गेले नव्हते. तर माझ्याकडे ही मशीन आहे, ही पाचशे रुपयाच्या आतच मशीन आहे. याची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी देईन. ही मीशोवर सुद्धा अवेलेबल आहे आणि पण मी मार्केटमधून घेतलेली होती. तर मी याच्या याच्या साहाय्याने बलून्स फुगून घेतले सुरुवाती काळात आणि त्यानंतर मी काय केले, दोन बलून्स एकत्र फुगवले आणि दोन बलून्सला एकत्र गाठ बांधली आणि जे दोन बलून्स आहेत अशा दोन दोनच्या जोड्या करून फक्त ठेवून दिल्या. सुरुवातीला फुगून घेतले. जर तुमच्याकडे मशीन नसेल ना तुम्ही तोंडाने फुगवू शकता किंवा एक छोटीशी मशीन मिळते, जसं तुम्ही टा सायकलच्या टायरमध्ये हवा भरता तशा प्रकारची एक छोटीशी हँड मशीन भेटते जी बलून्समध्ये हवा फुगवण्यासाठी यूज होते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बट तुमच्या घरी मुलं आहेत ना तर ते प्रत्येक वर्षी तुम्हाला लागेलच. जे जे नवीन पॅरेंट्स आहेत ना त्यांनी ही मशीन घेणं खरंच इतकं फायदेशीर राहील. प्रत्येक वर्षी तुम्ही किती फुगवत बसणार ना, तर याच्यामध्ये पाच मिनटामध्ये एक पॅकेट फुगवून जातं. सो मी म्हटलं चला लाँग टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, पाचशे रुपये काय जास्त प्राईजही नाही. ऑनलाईन आहेत सगळीकडे ही मशीन अवेलेबल आहे बलून फुगवण्याची. फटाफट मी बलून्स फुगवून घेतले. इवानी मला थोडीशी हेल्प केली आणि फुगवून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता दोन बलून्स मी ॲट अ टाईम फुगवतीये आणि एकत्र त्यांची गाठ बांधून मी त्यांना सोडून दिलं. आणि त्यानंतर मी काय केलं, जे दोन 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 दोनचे जे सेट आहेत ते एकत्र करून त्यांना एक सर्कल असा मारला, त्याला गाठही नाही मारली, एकात एक सर्कल करून त्याचा एक चार फुग्यांचा एक बंच केला जेणेकरून मला चिटकवता येतील. आता मी इथे थोडेसे फुगे मोठे फुगवलेले आहेत, तुम्ही थोडेसे लहान फुगवाल ना तर त्याचा जो कलर आहे तो थोडासा उठून येईल. मागच्या वर्षी मी खूप लहान फुगवले होते, त्यामुळे मी म्हटलं चला आज माझ्याकडे एकतर हेल्प करण्यासाठी कोणी नाही आहे, जितके मोठे होतील तितके मी मोठे फुगवीन, जेणेकरून मला फक्त चार ते पाच बलूनचा सेट लावल्यानंतर माझं काम भागून जाईल. म्हणजे मला फक्त सर्कलमध्ये लावायचं होतं. ह्या सोफ्यावर इवा बसणार होती, इथे ती केक कापणार होती, त्याच्यामुळे मला फक्त याच्या आजूबाजूलाच बलून्स लावायचे होते. मागच्या वर्षी तर मी पूर्ण रूम भरून बलून्स लावले होते. माझ्याकडे जर एखादा फोटो असेल तर मी शेअर करेन. तर इथे चारचा बंच रेडी आहे माझा. वेगवेगळे मल्टी कलर घेऊन मी एक बंच केला. इवानी मला आणून देण्यामध्ये भरपूर हेल्प केली. आणि त्यानंतर टू साईडच्या टू साईड टेपच्या सहाय्याने मी काय केलं, अगोदर माप घेतलं की कुठे कुठे बसवायचं आणि त्यानंतर बलूनला दोन बलून किंवा तीन बलूनला सुद्धा तुम्ही टू साईड टेप लावून घ्यायची. दोन्ही बाजूचे जे त्याचा जो पेपर आहे तो काढून घ्यायचा आणि बस चिटकवून द्यायचा. मशीनमुळे बलून फुगवायचं तर काम इझी झालं आणि चिटकवायचं काम त्याहून इझी झालं, कारण ऑलरेडी मी दोन दोनचे बंच केले होते. फक्त ते आता टू साईड टेप लावून व्यवस्थित माप घेऊन चिपकायचे होतं. मला ते सर्कल एक कमान करायची होती बलूनची, बट वर वॉच जी क्लॉक आहे आमची ती आली, त्यामुळे मग तो सर्कल कंप्लीट होत नव्हता. त्याच्यामुळे मी काय केलं, त्याच्या दोन्ही बाजूने असं कर्व साईड बलून लावून घेतले, कर्व अशा आकारात, आणि सेंटरला काय केलं, दोनच बलून लावून घेतले, जेणेकरून काय होतं ते एक सर्कल बनला असता. पण खाली थोडंसं रिकामं वाटत होतं, कारण इवा छोटीशी आहे आणि ती सोफ्यावर बसल्यानंतर तिच्या फोटोमध्ये हे जे डेकोरेशन आहे ते जास्त प्रमाणात येत नव्हतं. त्यामुळे मी नंतर काय केलं, खालच्या बाजूला सुद्धा एक दो चार चारचा एक बंच लावून घेतला जो सोफ्यापर्यंत येत होता. सुरुवातीला असं वाटलं होतं की हा बंच खाली जर घेतला तर मुलं येतात लगेचच ते फोडतात. आमच्या तर सोसायटीतले अशी मुलं आहेत ना, त्यांना बलून फोड फो फोडा फोडायला इतकं आवडतं. बलून हाताला आला की ते फोडणार हे मला माहिती होतं, त्यामुळे मी थोडंसं वर लावलेलं. बट नंतर मला असं वाटलं की नाही, खाली थोडंसं काहीतरी पाहिजे जे फोटोमध्ये आलं पाहिजे. त्यामुळे मग मी नंतर डिसाईड केलं की दोन दोनचे जे चार सेट, चारचा एक सेट आहे तो सेट खाली दोन्ही बाजूला सोफ्याच्या लावून घेते, जेणेकरून मस्त फोटोमध्ये येईल. आणि तसंच झालं, फोटोमध्ये तोच बंच दिसत होता, वरचं काहीच दिसत नव्हतं. तुमची लहान मुलं असतील ना तर तुम्ही काय करा, टेबलला वगैरे लावून घ्या, सोफ्याला लावून घ्या, वर वगैरे लावण्याची काही गरजच नाही. हा मोठ्यांचा बड्डे असेल, दुसरं काही प्रोग्राम असेल ना तर तुम्ही वर लावू शकता, बट लहान मुलांसाठी तर तुम्ही हे करू शकता. इवन अजून एक आयडिया आहे, तुम्ही टेबलला सुद्धा बलून्स लावू शकता. बट आमच्याकडे खूप खोडी खोडकर लेकरं आहे, त्याच्यामुळे मी काय तो रिस्क घेतला नाही. भरपूर माझ्याकडे वेगवेगळे आयडियाज आहेत. हा जो फोर फोर बलूनचा बंच आहे ना, तुम्ही फायचा करू शकता, थ्रीचा करू शकता, साईज थोडीशी लहान करू शकता किंवा सेम कलर करू शकता किंवा एकच कलर डिफरंट करू शकता. कलर्स तुम्ही मनाने ॲड करू शकता. याच्यामध्ये तुम्ही अजून मार्केटमध्ये हजारो गोष्टी भेटतात, त्यासुद्धा ॲड करू शकता डेकोरेशनच्या. आता त्याचे नावं घेणं काही इथे जरुरी नाही. तुम्ही मार्केटमध्ये गेलात, बर्थडे डेकोरेशन म्हणलात ना तर सगळं काही तुम्हाला मिळून जाईल. पण हे जे मी डेकोरेशन केले ना, हे मी फक्त शंभर रुपयाच्या आत केले. साठ रुपयाचा एक बलूनचं पॅकेट आणला आहे, ज्याच्यामध्ये मल्टी कलर बलून्स होते आणि ते पन्नास रुपये काही ते डेकोरेशन. बस मशीन तर माझी घरीच होती. आणि जे चिकटपट्ट्या होत्या, टू साईड टेप, ती सुद्धा माझ्या घरीच होती. तर मला जास्त असं काही खर्च आला नाही. आणि उद्या गणपती बाप्पा आहे, त्याच्यामुळे मी खूप आवडतं घेतलं. मला बाप्पाचं डेकोरेशनसुद्धा आता रात्री बसून करायचं आहे, पूर्ण रात्र जाईल त्याच्यामध्ये आणि ऑलरेडी माझी तब्येत खराब आहे. अशा प्रकारे पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे आणि त्यानंतर मात्र आता सहा वाजता बड्डे आहे. सहा वाजेपर्यंत मला सगळ्या गोष्टींची तयारी करणं गरजेचं होतं. सध्या तर मुलं ट्युशनला वगैरे स्कूलला वगैरे गेलेली आहे, त्यामुळे घरी कोणी आलं नाही. इवाला मस्त मी झोपवू घातला आणि त्यानंतर सहाला उठवलं. तोपर्यंत बाकीच्या सगळ्या गोष्टी रेडी करून घेतल्या. केक, फुलं, हार सगळं घेऊन आले आणि बघू शकता इवाचा लुक किती प्रिटी दिसतोय. तर डेकोरेशनला मॅचिंग म्हणून मी पिंक कलरचाच असा तिला डेकोरेशन केलेलं होतं. ड्रेस आणि डेकोरेशन मॅच व्हावं ह्या प्रकारे. मस्त असं इवाचा बड्डे सेलिब्रेशन झाला. त्यानंतर मुलांनी डान्सही केला, खूप एन्जॉय केला, मस्त असा बड्डे झाला. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, इवाला हॅपी बर्थडे विश करा कमेंट बॉक्समध्ये. Thank you for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.